महिला सक्षम सक्षमीकरणाच्या बाबत आमच्या विभागाच्या माध्यमातून, आदिवासी शबरी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून बऱ्याच भगिनी आमच्या, आम्ही तिथून स्टॉल पाहत आलो, महिलांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, खुश होत्या. आम्ही कुठेतरी रोजगार मिळाला आम्हाला, या रोजगाराच्या माध्यमातून परिवाराला. आता एका माझ्या बहिणीने सांगितलं या ठिकाणी व्यासपीठावर की माझं मला आदिवासी विभागानं प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून मिळालेला जो निधी आहे त्या माध्यमातून मी दोन मुलीला ए एन एम केलं, एका मुलाला का मुलीला मी एम बी बी एस करून बोललो. हा आत्मविश्वास आदिवासी कुटुंबामध्ये निर्माण करण्याचं काम आदिवासी डिपार्टमेंट करत असल्यामुळे मी भविष्यात सांगतो, मी भविष्यात सांगतो प्रकल्प अधिकारी साहेब, ए टी जी साहेब, आमचे मुलं आणि मुली फक्त हरिश्चंद्र भाऊ, फक्त आता आपण रोजगार आणि रोजगारावर न राहता, राजेंद्र भाऊ, आता आपण रोजगार आणि रोजगारावर न राहता भविष्यात आपले मुलं आणि मुली पायलट आणि हवाई सुंदरी झाल्या पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प भविष्यात केला पाहिजे. आमच्या मुली, आमचे मुलं पायलट आणि हवाई सुंदर जेव्हा होईल तेव्हा असा आदिवासी समाजाप्रती पाहायचा जो विचार आहे, मन आहे, बदलला पाहिजे. अशा प्रकारचा भविष्यामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून, शबरी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचा प्रोग्राम केला. येणाऱ्या काळामध्ये तशी योजना आम्ही राबवणार हे निश्चय केलेला आहे. आणि निश्चितच माझ्या हजारो आदिवासी मुलं आणि मुली पायलट आणि हवाई सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा सुद्धा आदिवासी विभागाच्या माध्यमातून संकल्प केला. तो आमचा संकल्प निश्चितच सार्थक ठरेल, निश्चित पूर्ण होईल, अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा करतो.